नमस्कार मित्रांनो, Aryaacademy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती दोन हजार पंचवीस पद आहे मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक तेवीस यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल एकाने सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, समलिंगी विवाह मंजुरी देणारा समलिंगी कायदा लागू करणारा पहिला देश कोणता ठरलेला आहे? समलिंगी विवाह मंजुरी देणारा समलिंगी कायदा लागू करणारा पहिला देश कोणता ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे नेदरलँड हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, आयर्लंडच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झालेली आहे? आयर्लंडच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झालेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे मायकल मार्टिन यांची आयर्लंडच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, प्रजासत्ताक दिनानिमित्त परेड पथावर राजपथावरील आयोजित करण्यात येत या राजपथाला सध्या कोणत्या नावाने संबोधले जाते? प्रजासत्ताक दिनानिमित्त परेड राजपथावर आयोजित करण्यात येत या राजपथाला सध्या कोणत्या नावाने संबोधले जाते? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कर्तव्य पथ या नावाने ओळखले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, राजपथावर प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या परेडमध्ये अखिल भारतीय मुलींच्या तुकडीचे नेतृत्व करणारी एकता कुमार ही जम्मू काश्मीर राज्याची कितवी कॅन्डिडेट ठरलेली आहे? राजपथावर प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या परेडमध्ये अखिल भारतीय मुलींच्या तुकडीचे नेतृत्व करणारी एकता कुमार ही जम्मू काश्मीर राज्याची कितवी कॅन्डिडेट ठरले ठरलेली आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे पहिली कॅन्डिडेट ठर ठरलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, राष्ट्रीय बालिका दिवस कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय बालिका दिन म्हणजे दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे चोवीस जानेवारी या दिवशी राष्ट्रीय बालिका दिन साजरा करण्यात येतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, राष्ट्रीय बालिका दिवस दोन हजार पंचवीसची थीम कोणती आहे? राष्ट्रीय बालिका दिवस दोन हजार पंचवीसची थीम काय आहे, म्हणजे कोणती आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे उज्ज्वल भविष्यासाठी मुलींची सक्षमीकरण हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, कोणत्या वर्षी भारत सरकारने राष्ट्रीय बालिका दिवसाची घोषणा केली होती? कोणत्या वर्षी भारत सरकारने राष्ट्रीय बालिका दिवसाची घोषणा केली होती?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दोन हजार आठ रोजी ही घोषणा केली होती. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याचा निर्णय खालपैकी कोणत्या देशाने घेतलेला आहे? जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याचा निर्णय खालपैकी कोणत्या देशाने घेतलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे अमेरिका या देशाने घेतलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, सध्या भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर कोण आहे? सध्या भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर कोण आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे संजय मल्होत्रा हे सध्या भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, बुद्धिबळपटू डी गुकेश, काय मित्रांनो, बुद्धिबळपटू डी गुकेश यांचा लाईव्ह रेटिंगनुसार कितवा क्रमांक आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे चौथा क्रमांक आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, दरवर्षी प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित परेड कुठे होत असते? दरवर्षी प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित परेड हे कुठे होत असते? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे राजपथ या ठिकाणी होत असते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित परेडच्या इतिहासात कोणत्या राज्याच्या चित्ररथाचे सर्वाधिक पुरस्कार जिंकलेले आहेत? प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित परेडच्या इतिहासामध्ये कोणत्या राज्याच्या चित्ररथाने सर्वाधिक पुरस्कार हे जिंकलेले आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तामिळनाडू हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, निवडणूक आयोगाच्या अहवालानुसार मतदानाच्या लिंग गुणोत्तरात वाढ होऊन ते आता किती झाले आहेत? निवडणूक आयोगाच्या अहवालानुसार मतदाराच्या लिंग गुणोत्तरात म्हणजे वाढ होऊन ते किती झाले आहेत? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे नऊशे चोपन्न झालेले आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, आशियातील खालपैकी कोणत्या देशात समलिंगी विवाह मंजूर झालेला आहे? आशियातील खालपैकी कोणत्या देशात समलिंगी विवाह मंजुरी झालेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी दोन. काय मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी दोन. एक म्हणजे तैवान आहे मित्रांनो आणि दुसरा आहे नेपाळ. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, समलिंगी विवाह लागू करणारा आशियातील तिसरा देश खालपैकी कोणता आहे? समलिंगी विवाह लागू करणारा आशियातील तिसरा देश कोणता ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे थायलंड हा तिसरा देश ठरलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली होती? निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली होती?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी निवडणूक आयोगाची स्थापना झाली होती. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, संयुक्त राष्ट्रसभेने कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केले आहे? संयुक्त राष्ट्र महासभेने कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दोन हजार पंचवीस वर्षे सहकार वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, संयुक्त राष्ट्रसभेने प्रथम कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केले होते? संयुक्त राष्ट्र महासभेने प्रथम कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केले होते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दोन हजार बारा हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटनेला खालपैकी कोणता देश सर्वाधिक निधी देतो? जागतिक आरोग्य संघटनेला खालपैकी कोणता देश सर्वाधिक हा निधी देत असतो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अमेरिका हा देश देश म्हणजे निधी देत असतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, माता मिल्क बँक चालविण्यात कोणते राज्य देशात प्रथम स्थानी आहे? माता मिल्क बँक चालविण्यात कोणते राज्य हे प्रथम स्थानी आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे राजस्थान हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात किती माता मिल्क बँक कार्यरत आहे आहेत? सध्या महाराष्ट्रामध्ये किती माता मिल्क बँक हे कार्यरत आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सव्वीस बँका हे कार्यरत आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, वर्ल्ड क्रिकेट कनेक्ट बोर्डाचे अध्यक्ष कोण आहेत? वर्ल्ड क्रिकेट कनेक्ट बोर्डाचे सध्या अध्यक्ष हे कोण आहेत? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कुमार संगकारा हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, राष्ट्रीय मतदार दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? राष्ट्रीय मतदार दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पंचवीस जानेवारी या दिवशी राष्ट्रीय मतदार दिवस साजरा केला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, राष्ट्रीय मतदार दिवस दोन हजार पंचवीसची थीम काय आहे? राष्ट्रीय मतदार दिवस दोन हजार पंचवीसची थीम काय आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मतदान करण्यासारखे काही नाही, मी निश्चितपणे मतदान करतो. ही काय मित्रांनो दोन हजार पंचवीसची थीम आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, बेटी बचाव बेटी पढाव हा उपक्रम कधी सुरू करण्यात आला होता? बेटी बचाव बेटी पढाव हा उपक्रम कधी सुरू करण्यात आला होता? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी हा बेटी बचाव बेटी पढाव हा उपक्रम सुरू करण्यात आला होता. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, यावर्षी कितवा राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्यात येत आहे? यावर्षी कितवा राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्यात येत आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पंधरावा मतदार दिवस म्हणजे साजरा करण्यात येत आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, हसन मुश्रीफ यांची कोणत्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून निवड करण्यात आलेली आहे? हसन मुश्रीफ यांची कोणत्या जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून निवड करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून यांची निवड करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, बेटी बचाव बेटी पढाओ या उपक्रमाला बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी किती वर्षे पूर्ण झाले आहेत? बेटी बचाव बेटी पढाओ या उपक्रमाला दोन हजार बावीस बावीस सॉरी बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी किती वर्षे पूर्ण झाले आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दहा वर्षे हे पूर्ण झाले आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, मधाचे गाव ही संकल्पना महाराष्ट्र राज्याने कोणत्या वर्षी सुरू केली होती? मधाचे गाव ही संकल्पना महाराष्ट्र राज्याने कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली होती? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दोन हजार बावीस रोजी ही सुरू करण्यात आली होती. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस आहे मित्रांनो, दरवर्षी लाल किल्ला येथे भारत पर्व महोत्सवाचे आयोजन कोणत्या मंत्रालयाच्या वतीने केले जाते? दरवर्षी लाल किल्ला येथे भारत पर्व महोत्सवाचे आयोजन कोणत्या मंत्रालयाच्या वतीने केले जाते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे केंद्रीय पर्यटन मंत्रालय हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले पं तीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.